मित्रांनो नमस्कार. एकवीस जून संध्याकाळचे सहा वाजत आहेत आणि आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यामधील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच पावसाचा येलो अलर्ट बहुतांश जिल्ह्यांना आपल्याला बघायला मिळणार आहे. तर काही जिल्ह्यांमधून पावसाचा जोर कमी देखील झालेला बघायला मिळत आहे. तर ते कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा किंवा जोरदार पावसाचा इशारा राहणार आहे, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज काय राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी राज्यामधून बहुतांश भागात या ठिकाणी पावसाचा जो जोर आहे हा कमी झालेला आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु जो विदर्भ आणि मराठवाड्याचा परिसर असणार आहे या परिसरामध्ये बऱ्याचशा भागात मध्यरात्रीनंतर आणि आता लगेच रात्री रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे आणि सोबतच कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज असणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे या भागात सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सर्वात आधी आपण बघूया मराठवाडा आणि विदर्भामध्ये. तर यामध्ये जो अकोला, अमरावती, कारंजा, यवतमाळ, त्यानंतर पांढरकवडा, उमर उमरखेड, पुसद, वाशिम, हिंगोली, दिग्रस, दारव्हा, नेर हा जो परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम, कारंजा आणि दिग्रस, दारव्हा, नेर या परिसरादरम्यान. त्यानंतर मित्रांनो उत्तरेकडे मध्यरात्रीनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच जो अकोला, अचलपूर, अकोट आहे, त्यानंतर पूर्वेकडे अमरावती आहे, आर्वी आहे, वर्धा आहे, यवतमाळ या परिसरामध्ये मध्यरात्रीनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर पूर्वेकडे कोंढाली, नागपूर, वर्धा, उमरेड, भंडारा सोबतच घोटी आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण मध्यरात्रीनंतर आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर पूर्वेकडचा जो परिसर आहे म्हणजेच गोंदिया, वारशिवनी, डोंगरगड, अंबागड चौकी आहे, देसाईगंज आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण मध्यरात्रीनंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात या या परिसरामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर गडचिरोली, चंद्रपूर, राजुरा, अहेरी आहे, भामरागड आणि कापसी या परिसरादरम्यान विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. खास करून गडचिरोलीचा दक्षिणेकडचा परिसर, कापसी, भामरागड आणि अहेरी या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर ताडोबा, उमरेड, पांढरकवडा या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर यवतमाळचा जो दक्षिणेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच जो दिग्रस आहे, दिग्रस, त्यानंतर काप आहे, किनवट आहे, पांढरकवडा, रुई या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज मध्यरात्रीनंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जो पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर कन्नड, वैजापूर, श्रीरामपूर, मनमाड, मालेगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पाऊस या भागामध्ये राहणार नाही आणि या भागामधून पावसाचा जोर कमी देखील झालेला आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर अहम आपला अहमदनगर आहे, जामखेड आहे, बीड, करमाळा, दौंड, बारामती या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण किंवा ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात हे पावसाचे वातावरण या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच नाशिकपासून वाडा, इगतपुरी, पालघर, डहाणू, कल्याण व डोंबिवली आहे. त्यानंतर मुंबई आहे, खोपोली आहे, खेड, जुन्नर, पुणे या परिसरादरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात हे पावसाचे वातावरण राहील. त्यानंतर गोरेगाव आहे, चिपळूण आहे, सोबतच रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी, गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागामध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी हे पावसाचे वातावरण राहील. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर राहणार आहे म्हणजेच साताऱ्यापासून वडूज, कराड, विटा, कोडोली, सांगली, निपणी, रायबाग, गोकाक, त्यानंतर जामखांडी आहे, वैजापूर, जत या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगांची दाटी बघायला मिळेल. परंतु या भागामध्ये पावसाचा जोर कमी देखील झालेला बघायला मिळेल. या भागामध्ये मध्यरात्रीनंतर हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच लातूर आहे, धाराशिव, पेठ, त्यानंतर परळी आहे, आपलं परभणी, अहमदपूर, उदगीर, बसव कल्याण, सोबतच सोलापूर, बार्शी, कैज या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला हलक्या पावसाचे वातावरण ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. या भागात सुद्धा पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर जामखेड आहे, करमाळा, सोबतच पैठण आहे, जालना, लोणार, सेलू, माजलगाव या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल, परंतु पावसाची शक्यता या भागामध्ये राहणार नाही. अगदी एक दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस किंवा हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळतील, परंतु पाव जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. सोबतच चिखली, बुलढाणा, खामगाव, सिल्लोड या भागात सुद्धा या ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी आपल्याला एक दोन ठिकाणी बघायला मिळतील, परंतु जोरदार जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यामधील बहुतांश भागातून या ठिकाणी जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला कमी होताना बघायला मिळालेले आहे, खास करून मध्यरात्रीनंतर. तर हा होता दिनांक एकवीस जून मध्यरात्री रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.